काय फायदा नाही फोटो काढून ते पण काहीच नाही.
मित्रांनो, हे बघा, हा मंचर ते शिरूर रोड आहे. ही पिंपळगावची हद्द आहे आणि पिंपळगाव हा पिंपळगावमध्ये हा रस्ता जातो. ह्या रस्त्याला कायम वर्दळ असते. हा आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या गावावरून निरगुडसरला जातो, निरगुडसरवरून शिरूरला जातो आणि ऊसाच्या अ, गाड्या वगैरे कायम ह्या रस्त्याने अ, जातात. रहदारी भरपूर असते, एसट्या जातात. पण या रस्त्याची अवस्था बघा. हा सिमेंटचा रोड बनवलेला आहे, परंतु या ठिकाणी अ, त्या कॉन्ट्रॅक्टदाराने काय अ, लवण ठेवल्यामुळं बघा आता ती गाडी आलेली आहे बघा, इथं पाणी साचतंय आणि लोकांना फार कसरत करायला लागते. बघा बघा हा टेम्पो. बघा आता ह्या पाण्यात जर एखादं घसरून पडलं, लागलं, हातापायाला लागलं, काय कमरेला लागलं तर कोण ब- भरून देणार? आणि अ, ज्या व्यक्तीने हा रस्ता बनवलेला आहे त्या व्यक्तीला किंवा त्या इंजिनियर लोकांना कळायला पाहिजे होतं का इथं लवण तयार होते. सर्वे करताना त्यांच्या ध्यानात यायला पाहिजे होतं. अ, पिंपळगावच्या लोकांचं असं म्हणणं आलं का हे मुद्दाम अ, हा ह्या रस्त्याला या ठिकाणी लवण ठेवलेलं आहे. पण अ, पण सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होतोय ना. मुद्दाम जरी काय ठेवायचं असलं को- किंवा कुणाची काय दुश्मनी असली किंवा काही अ, हे असलं भांडण तंटा असला तरी पण सर्वसामान्य लोकांना हा त्रास का पाहिजे? बघा तुम्ही. बरं, सर्वसामान्य लोक टॅक्स भरतात. आज प्रत्येक मालावर जी एस टी आहे आणि आम्ही सरकारला पैसे देत असताना ही सरकारकडून अ, सरकारकडून हे अशा पद्धतीचे र- रस्ते बनवले गेले तर लोकांनी काय करायचं? बघा आता. बघा आता. बरं, हे पाणी आता इथं पाच दिवस साचून राहणार आहे. रोज जर पाऊस चालला तर रोज पाणी इथं वाढणार आहे. नाही हे पाणी असं आहे ना, पाच ते सहा दिवस साचून राहणार आहे. भाऊसाहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा बघा या गाड्या.
बरं, हे पाणी साचून राहिल्यानंतर इथं रोगराई वाढ, डास वाढतील, लोक आजारी पडतील, शाळेची लहान मुलं जातात ती आजारी पडतील.
काढा.
हा हा बघा बघा बाबा, बघा ते बाळ अ, फोन हातात आहे, गाडी चालवते. बघा, चांगली स्टँडर्ड स्टँडर्ड लोक ह्या रस्त्याने प्रवास करतात, पण अशी अं, दुर्दशा केलेली आहे रस्त्याची. बघा, हे तिघ जण आलेले आहेत मोटरसायकलीवर, त्यांच्या ग- दप्तराचं ओझ बीज आहे. अचानक गाडी घसरली. बघा तिकून ते अं, बघा हे स्टँडर्ड लोक आलेले आहेत. आता आपल्या दृष्टीने कारमध्ये प्रवास करणारे लोक स्टँडर्डच म्हणायचे, पण <clears throat> ह्या रस्त्याने प्रवास करणारा प्रत्येक माणूस शासनाला टॅक्स देतो आणि ते टॅक्सच्या आधारे सरकार काम करतं. पण या अशा प्रकारचं जर मुद्दाम जर कोणी काही करत असेल तर त्याला अटकाव करायला पाहिजे ना. बरं, हा रस्ता कधी केलेला आहे तर ह्या वर्षी उन्हाळ्यात केलेला आहे. अ, उन्हाळ्यात जे तेरा मेला पाऊस झाला तेव्हापासूनच ह्या रस्त्याला पाणी असं पाण्याचं असं तळस असतंय. बघा बघा, आपण बघू शकता. बघा तिथं ती आता कार गेलेली आहे. अ, ते पिंपळामध्ये गाडी चाललेली आहे. तिथं असा उताराचा रोड आहे आणि तो जो पोल दिसतोय तो याचा ती ते मोठ्या लाईटीचा पोल आहे. तिथून गावडेवाडीच्या दिशेला रस्ता जातो आणि ही जी गाडी आलेली आहे ही निरगुडसरच्या दिशेने चाललेली आहे. बघा तुम्ही, बघा. आणि इकडं पुढं गाडी गेल्यानंतर इकडं पुढं गाडी गेल्यानंतर एक रोड निरगुडसरला जातो, तो डायरेक्ट शिरूरला जातो आणि एक खडकीच्या दिशेने रोड वळतो. बघा, जय हरी जय हरी. बघा आता ही सगळे आपल्या ओळखीचे लोक आहेत, पण लोकांना किती त्रास आहे. हे पहा, हा दुधाचा टँकर चाललेला आहे. अरे रस्त्याचं काय झालं येत बघा.
बघ किती लोकांना एखादा माणूस जर पडला बिडला, गाडी घसरली, त्याच्याजवळचं सामान भिजन, मोबाईल भिजन, मोबाईल खराब होईल. बघा आता बघा हा नेमका स्पॉट कोणत्या ठिकाणी आहे तुम्ही बघा. हे बघा इथं खस खत औषधाचं दुकान आहे, साई कृषी उद्योग यांची इथं मोठी बिल्डिंग आहे. ह्या दुकानाच्या पुढं म्हणजे इथं हे एक दुकान आहे. अं, बघा इथं फ्रेश चिकन सेंटर आहे. ह्या दोन दुकानांच्या पुढेच नेमकं इथं लवाण झालेलं आहे का लवाण मुद्दाम तयार केलेलं आहे आणि ते इथं पाणी साचतंय. तर <clears throat> सार्वजनिक बांधकाम विभागाला आमची विनंती आहे की हे तुम्ही ताबडतोब ह्या रस्त्याचं काहीतरी व्यवस्था लावा, गटार तरी काढा, नाही तर इथं भरावा तरी करा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. बघा म्हणजे आपल्या पिंपळगावची लोकसंख्या जवळजवळ दहा हजार लोकसंख्या आहे. दहा हजार लोकसंख्येच्या गावामध्ये जर असा प्रकार कुणी जाणून बुजून करीत असेल किंवा जी इंजिनियर लोक आहेत त्यांच्या त्यावेळेस काय ध्यानात आलं नाही की ही गोष्ट इथं लवण तयार होते, तर सर्वसामान्य लोकांनी जायचं कुठं? बाबा हे हे जे पाणी साचतंय, हे बघा इथे एक बाबा आहेत. बाबा हे पाणी साचते हे कधीपासून साचतंय?
हे मग आता रोड झाल्यापासून पाऊस पाऊस झाला का साचतच आहे.
रोड कधी झालेला आहे हा?
रोड झाला, उन्हाळ्यात झाला, मे महिन्यात झाला.
आणि तेव्हापासून प्रत्येक पावसात पाणी साचते
अहो, पाऊस झाला काही तर गुडघ्या एवढं क- पाणी साचलं गुडघ्याच्या वर.
आणि ते पाणी किती दिवस राहते?
हा, ते राहते मग हा हा पंधरा आठ पंधरा दिवस राहते मग.
आणि तुम्ही राहायला कुठे आहेत?
त्या इथेच आहे ना राहायला का काय.
म्हणजे हे घर इथं, हे इथं तुमचं घरच आहे म्हणायचं.
हा, हे आमचं मिरची कांटून हे झालं.
हे मिरची कांडप तुमच्यावाला आहे का?
हा
हे बघा इथं मिरची कांडप आहे, अनुसया मिरची कांडप केंद्र. मग आतमध्ये हे कांडप केंद्र आहे ना, आतमध्ये तुमचं घर आहे.
हा.
हा हा बरं, याच्यामुळं काय रोगराई वगैरे झाली का मागच्या वेळेस का तसं?
आता मग डास होत्या ते मच्छर होत्या, पण ते काय सांगायचं कोण लागलं.
हा हा
मग त्रास आहे, मग आता काय आहे?
जाणून बुजून केले.
हा हा नाही नाही, हे काय जाणून बुजून केलंय का?
हा, आता तिकडे जसा लेवल इकडे लावायला, इथंच मध्ये लावायला कसं काय?
हा हा हा.
त्यांना ही लेवल कळले नाही का?
मग तुम्ही ह्याविषयी काही कोण पाठपुरावा केला नाही का?
आता कोणाला पाठपुरावा करा, आपलं कोण ऐकायचं? सर गायचे ऐकणारे लोक ते मला नाही घ्यायचे ना.
नाही नाही, गावातील जे पुढारी लोक आहेत समजा जे,
ते मग किती वेळा येऊन गेले, करू करू म्हणते, मग काय कोण म्हणते करते.
हा, म्हणजे तुम्ही आता या रस्त्याची आशा सोडलेली आहे म्हणायचं.
हा, मग आता काय होईन तर होईन, आणि पाणी साचतच ते, फक्त आता पाऊस आला का प साचलं पाणी.
आणि यंदा तर फार पाऊस झालेला आहे.
हा.
हा हा. हे बघा, हे बघा, दुधाचा टँकर चालू आहे. म्हणजे ह्या रस्त्याला जवळजवळ पुणा नाशिक रोड एवढी, पुणा नाशिक रोडपेक्षा थोडी कमी रहदारी आहे, पण रहदारी आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने हे ताबडतोब ह्या रस्त्याची ख रस्त्याची डागडुजी करावी, त्यांनी ताबडतोब लक्ष द्यावं. हे बघा, हे साहेब आलेले आहेत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
गाव गाव
तमाम महिला भगिनींसाठी आनंदाची बातमी. परंपरा जपणार, सौंदर्य फुलवणार एकमेव वस्त्र म्हणजे साडी.
तुम्हाला हे तुम्ही कधी आले गावाला
आपल्या मंचरमध्ये
काल आलो गावात.
आणि पाण्याचं तुम्ही कधी पाहिलं?
होलसेल फॅशन फॅक्टरी यांच्या माध्यमातून पुरुषांचे सर्व कपडे ऑनलाईन पेक्षा कमी किमतीत देऊन आपल्या सर्वांची मने जिंकली.
सकाळी आलो.
हेच होलसेल फॅशन फॅक्टरी आपणासाठी घेऊन येत आहे
नाही नाही, मला म्हणायचे तुम्ही हे पहिल्यांदाच इथं पाणी साचलं पाहिलं का?
साड्या.
नाही, याच्या आधी पाहिलेलं.
हा हा हा. मग तुमचं काय म्हणणं आलं, हे सरकारने हे असं जाणून बुजून ठेवलंय का हे सभागती झालेलं असेल?
हे जाणून बुजून ठेवलं.
जाणून बुजून झाले का? कारण सगळा रस्ता प्लेन आहे, फार मंचरपर्यंत इथंच लावून कसं काय झालंय? रामकृष्ण हरी. मग सरकारला आपण टॅक्स वगैरे देतो तरी सरकार आपलं मुद्दाम जाणून बुजून अशा गोष्टी करतो म्हटल्यानंतर मग काय करायला पाहिजे लोकांनी?
लोकांनी आता आवाज उठवला पाहिजे याच्यावर.
आता आवाज उठवायचा म्हणजे आपल्या तालुक्यात किती कार्यकर्ते आहेत, सरकार सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत, गावातले पुढारी आहेत, आणि हे जर असं होत असेल तर लोकांनी न्याय मागायचा कुठं? आता ह्या पुढाऱ्याला माहित नाही का?
नाही, आहे ना, बरोबर.
बरं, हा सगळं शिरूरला लोक जातात इथून. हा हा. बरं, रस्त्याला कायम रहदारी चालू आहे. हा हा. बघा, हे दादा आहेत, हे पुण्यावरून आलेले आहेत, तर यांचं सुद्धा म्हणणं आलं की ह्या रस्त्याला मी बऱ्याच वेळा असं पाणी पाहिलेलं आहे, तर सरकारने याची खबरदारी घेऊन ताबडतोब रस्ता दुरुस्त करावा. रामकृष्ण रामकृष्ण.
बरं बरं, चालेल चालेल.
झाला का व्हिडिओ बंद? बरं आहे ना?
हा, बरं आहे, बरं आहे.
काय चाललं?